नमस्कार. तर मैत्रिणींनो, अप्पे तर तुम्ही भरपूर खाल्ले असतील, पण तुम्ही हरभऱ्याचे कधी अप्पे खाल्लेत का? हरभऱ्याचे अप्पेसुद्धा खूप भारी लागतात. तर इथे बघा, मी एक वाटी आहे ना आपले ओले हरभरे, म्हणजे ह्याला कोणी आपलं चना म्हणतात, सोला म्हणतात, हिरवे जे असतात ना ते आता ह्या सीझनमध्ये हिरवे हरभरे मिळतात. तर इथे मी एक वाटी हिरवे हरभरे घेतले, त्याच्यामध्ये आहे ना दोन हिरव्या मिरच्या घातल्या, चार लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि चिमूटभर जिरे घातले. त्यानंतर हे आहे ना आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि आहे ना असं ह्याच्यामध्ये वाटताना आहे ना पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. हे बघा, असं हे कोरडंच ह्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये आहे ना मी इथे मी एक वाटी रवा घालणार आहे. हा बघा, हा आपला बारीक रवा आहे जो आपला आपण साधा उपम्यासाठी वापरतो ना, तो तुम्ही जाड घेतला तरी चालतो, कारण ते ब्लेंड होतो. आणि माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आहे ना मी एक वाटी इथं दहीसुद्धा घातलं आहे. आणि तुम्हाला सांगते, हे मिश्रण काही आम म्हणजे असं भिजवून ठेवायचं नाही, याला फर्मेंट वगैरे होऊ द्यायचं नाही. म्हणजे लगेच आपण ज्या रुटीनमध्ये करत आहे त्या रुटीनमध्ये करायचं आणि पटकन बनतो हा इन्स्टंट एकदम अप्पे हे बनतात. इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हे ह्याचा आहे ना मिक्सरला स्मूथ असं पेस्ट बनवून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे मी इथं, म्हणजे जेवढं आपल्याला अप्प्याचं म्हणजे आपल्याला अंदाज येतोच किती आपल्याला गाढं पातळ मिश्रण पाहिजे, त्यानुसार मी इथं थोडं पाणी घालून आहे ना याचा मीडियम गाढी अशी पेस्ट बनवून घेतली. हे बघा इथे. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला नेहमीचा नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा नाश्ता तुम्ही बनवून बघा, एकदम नवीन आहे आणि खूप म्हणजे खूपच टेस्टी लागतात. तुम्हाला सांगते, मी सुद्धा पहिल्यांदाच बनवले होते, पण एवढे भारी लागले होते ना की मला ही रेसिपी म्हणजे शेअर करावीच वाटली तुमच्यासोबत. त्यानंतर बघा इथे मी आहे ना अप्पे पॅन मी आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं, कारण गॅस कसा आपला मध्येच लागतो ना. माझा अप्पे पॅन हे बारा अप्प्यांचं आहे, म्हणजे एका टाईमला ह्याच्यामध्ये बारा अप्पे बनतात. त्याच्यामुळे आहे ना हे लवकर गरम होत नाही, म्हणजे कडेचं जे असतं ना बाजूचं ते गर गरम होत नाही. तर त्यानंतर बघा मी याच्यामध्ये तेलसुद्धा टाकून ठेवलं आणि बिलकुल एक एक थेंब तेल टाकलं, बिलकुल जास्त थेंब म्हणजे सॉरी तेल टाकलं नाही, कारण ते खूप ऑइली होतात जास्त तेल घातलं की. एकदम कमी तेलामध्ये मी अप्पे बनवते. तर इथे बघा मी त्याच्यासाठी तडका बनवत आहे. तर इथे बघा मी याच्यामध्ये आहे ना फक्त एक टीस्पून एवढं तेल घातलं, त्याच्यामध्ये आहे ना जिरं आणि मोहरी घातलं. हे जिरं आणि मोहरी आहे ना छान मस्त तडतडू द्यायचं पूर्ण. त्यानंतर बघा हा तडका ते अप्प्याचे मिश्रण बनवलं आहे ना त्याच्यावरती हा अप्प्याचा तडका सॉरी हा तडका आपण जिरं मोहरीचा तडका ह्या आप्याच्या मिश्रणावरती घालून देणार आहे. हे बघा असं, आणि हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगते लहान मुलाच्या टिफिनवरसुद्धा आपण देऊ शक शकतो हे आप्पे आणि एवढे स्पंजी एवढे मऊ बनतात ना, म्हणजे असे खूपच टेस्टी लागतात. तुम्हाला सांगते तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर बघा हे तडका याच्यामध्ये घातला, मिक्स करून घेतला. त्यानंतर इथं बघा इथं आहे ना मी फक्त जवळजवळ हा बेकिंग सोडा घेतला आहे. तर हा पाव चमचा बेकिंग सोडा असेल तर ह्याच्यावर आहे ना थोडंसं मी इथं पाणी घातलं म्हणजे तो सोडा छान ॲक्टिवेट होऊन जातो. त्यानंतर आहे ना हे मस्त मिक्स करून घेतलं मिश्रण बघा. आणि तुम्हाला सांगते मिश्रण भिजवून ठेवायचं गरज नाही आणि वेळ म्हणजे जास्त वेळ लागत नाही याला. जसं आपण बनवायला घेतलं ना तर कंटिन्यू बनवायचंच, म्हणजे काही आधी कसं मिश्रण कुठलं भिजवून ठेवायला वगैरे लागतं रव्याचं वगैरे, तसलं काही भिजवून ठेवायचं नाही, डायरेक्टच बनवायला घ्यायचे आणि खूप छान बनतात तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते. इथं आप्याचं पॅन छान गरम झालं होतं, त्याच्यावरती ना सगळ्या आप्याच्या याच्यामध्ये मी एक एक चमचा हे सगळं मिश्रण भरलं आहे. हे बघा असं. आणि आप्याचं मिश्रण आहे ना थोडं म्हणजे कमीच भरायचं, जेवढा त्या याचा गोल आकार असतो ना त्याच्यामध्ये. तर इथे मी एक एक चमचाच घातलं आहे, कारण ते काय होतं ते फुलतात मग आप्पे आणि मग सगळं मिश्रण आहे ना असं बाहेर पडलं जातं. त्याच्यामुळे आहे ना मी इथे एक एक चमचाच घातलं आहे फक्त. हे बघा असं सगळ्या आप्यांमध्ये मी छान ह्याच्यात हे मिश्रण घातलं. आणि त्यानंतर आता हे झाकून ठेवून आहे ना मी ह्याला असं पाच ते सात मिनिटे होऊ देणार आहे मीडियम आचेवरच. त्यानंतर बघा आता पाच सात मिनिटानंतर आहे ना हे बघा आता माझा पॅच पॅनचं जे प्रॉब्लेम आहे मी तुम्हाला सांगितलं की ह्याला असं कडेने हे गरम होत नाही, मध्यभागीच फक्त गॅस असतो, गॅसचा पावर आणि गॅस कमी असतो आपला, त्याच्यामुळे मध्ये लागतो. तर इथे बघा मधले आप्पे तर माझे पटकन भाजून होतात आणि कडेचे आप्पे काय भाजून होत नाही, म्हणून मी काय केलं आता थोडासा मोठा पावर केला गॅसचा आणि कडेने हा पॅन असा फिरवून घेतला, म्हणजे कडेने गरम झाला तरी तो मंद आचेवर मग साईडचे आप्पेसुद्धा शिजत राहतात आणि मधले आप्पे तर पटकनच होऊन जातात. त्यामुळे मी मधले आप्पे बघा मधले तीन जे आहेत ना हे मी आधी पलटवून घेतले आणि साईडचे निघतात का ते बघते, पण हे बघा इथे काही निघतात आणि काही नाही निघत. तर बघा हा निघाला, हा इझिलीच निघाला. त्यानंतर हा बघा हा हा निघत नाही आहे, हा निघायला जरा प्रॉब्लेम जात आहे. तर मी ह्याला हा निघाला, हासुद्धा निघालाच, म्हणजे हा बेक भाजला होता छान. बाकीचे मी सगळे तसेच राहू दिले कारण बाकीचे शिजायला वेळ लागणार आहे मला माहिती आहे. आणि तुम्हाला सांगते खूप मन मस्त याला जाळी आली आहे. इथे बघा परत मी साईडनी आप्याचं पॅन असं फिरवून घेत आहे, म्हणजे ते गॅसवर गरम होऊन जाते. आणि ह्याला परत आहे ना पाच मिनिटे मी हे आप्पे शिजवून घेत घेणार आहे एकाच बाजूनी. आता बघा ह्यानंतर मी इथं बाकीचे सगळे आप्पे आहे ना आता निघतील सगळे, आता म्हणजे बाजूचे आप्पेसुद्धा आता छान भाजून निघालेत. हे बघा छान न बघा एवढे छान जाळी आली याला, काही आपण पीठ भिजवलं नाही काही नाही, झटपट बनवले आहेत तरी. आणि त्या आपल्या हिरव्या चण्यामुळे आहे ना ह्याचा कलरसुद्धा खूप भारी आला आहे. मस्त असे थोडेसे ग्रीन असे आपले अप्पे झाले आहेत हे बघा. आणि टेस्ट तर एवढी भारी लागते ना, तुम्ही म्हणजे एकदा तुम्ही बनवूनच बघा, खूपच भारी लागते. आणि इथे बघा मी आता अप्प्यासोबत खायला चटणी बनवत आहे. चटणी एकदम साधी आहे, म्हणजे ही चटणीसुद्धा एकदम इन्स्टंट बनवून तयार होते, त्यामुळे मी एकदम घाईचा नाश्ता आहे हा आपला. किती गडबड असली ना हा सोप्यात सोपा नाश्ता बनून जातो गडबडीमध्ये. तर इथे बघा मी थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घातलं आणि ह्याचं मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेतलं. ह्या चटणीला नाही मी तडका दिला नाही काय केलं, ही चटणी मी अशीच छान थोडंसं पाणी घातलं होतं, थोडी पातळ करून आहे ना मिक्सरला याचं बारीक पेस्ट बनवून आहे ना अशीच चटणी आपली तयार झाली होती. हां, चवीपुरतं मीठसुद्धा घातलं होतं त्याच्यावर. त्यानंतर बघा हे सगळे अप्पे भाजून गेले होते दुसऱ्या बाजूनेसुद्धा आणि काढले. इथे बघा तुम्ही काय भारी जाळी आली आहे ह्या अप्प्याला, तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा आता मी ह्या आप्याच्या पॅनमध्ये आहे ना मी इथं दुसरा फेर <laughs> टाकायला घेत आहे. हे बघा परत मी एक एक थेंब त्या तेल टाकलं आणि तुम्हाला सांगते मी ह्याच्यामध्ये अजिबात जास्त तेलाचा वापर केला नाही. फक्त एकदा आप्पे टाकताना एक एक थेंब ते तेल टाकलं. त्यानंतर त्याला जेव्हा आपण दुसऱ्या बाजूने पलटतो ना त्यावेळेला परत एक एक थेंबच असं तेल घातलं, जास्त तेल घातलं नाही आहे. तेल घातलं की ते असं ऑइली होतात. आणि हे बघा मिश्रण, हे सुद्धा मिश्रण मी तुम्हाला दाखवते. इथं सगळे आप्पे घातले आणि एवढी छान जाळी ह्या आप्यावर आली होती ना, तुम्हाला सांगते खूपच भारी आप्पे बनतात आणि झटपट बनवून तयार होतात. इथे बघा सगळे आप्पे टाकून झाले आणि आता तुमच्याकडे जर असे चणे वगैरे आलेत ना तर चण्याच्या आप्पे हे नक्की बनवून बघा, म्हणजे सॉरी हरभऱ्याचे. तुमचा हा नाश्ता आगळा वेगळा नाश्ता तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे बघा इथं सगळे आप्पे बनवून झाले होते आणि इथं ही चटणीसुद्धा, चटणीचं काय मी दाखवलं नाही इथं बाकीचं, कारण की चटणीला याला मी तडका पण केला नव्हता, कारण एकदम गडबडीचा नाश्ता होता हा, म्हणजे पटकन बनवून तयार होतो. आणि ही बघा जाळी बघा ह्या आप्प्यावरची, तुम्हाला काय सांगू लय भारी जाळी दिसत आहे ह्याच्यावर. आणि एवढे मऊसूत झाले की बघा एकदम असा स्पंज आहे त्याच्यामध्ये, नुसतं हाताने दबले तरी असे दबत आहे आणि एका घासात एक अप्पा खाऊ शकता तुम्ही. एवढे हे अप्पे एकदम हलके फुलके लाईट वेट असे अप्पे झाले. बघा आतूनसुद्धा ह्याला जाळी आली आहे आणि आपण याच्यात जिरा मोहरीचा तडका टाकल्यामुळे तर भारी स्वाद ह्या अप्प्यांना येतो. हे बघा चटणीत बुडवला आणि हे अप्प्याचा एक घास तुम्ही नक्की खावा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट नक्की करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल.